आपण आज आलो आहोत भायखळामध्ये दगडी चाळच्या Devi cha darshan घेण्यासाठी आणि हे स्टेशनपासून अगदी पंधरा मिनटावरती आहे. बाय वॉक आपण इथे येऊ शकतो आणि इथे ऑलरेडी आम्ही पोचलो आहोत. तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी लायटिंग्स आहे. फेस्टिवलमध्ये हे जे वातावरण असतं तेच खूप छान, पॉझिटिव्ह आणि हॅपी असतं. त्यातच आम्हाला इथे हे तारक मेहतामधले अब्दुल भाई दिसलेले आहेत, ज्यांचं त्या सोसायटीमध्ये बाहेरच सोड्याचं शॉप असतं आणि ते तुम्हाला पुढे क्लिअर दिसणारच आहेत. आतमध्ये इंटर करताच तुम्हाला तुम्ही पाहू शकता किती सुंदर वाईब्स येत आहेत. म्हणजे अगदी महलसारखं इथे वाटत आहे आणि जे झुंबर लावलेले आहेत तेही खूप छान दिसत आहेत. लाईनमध्ये आम्ही पुढे गेलो आणि पुढे जाता जाता इतकं छान वाटत होतं की अगदी सिस्टमॅटिक जायला वगैरे होतं आणि तिकडचं जे त्यांनी छान असं डेकोरेशन केलेलं आहे ते खूपच सुंदर आहे. देवी जवळ येताच इथे तुम्ही समोर पाहू शकता किती सुंदर पेंटिंग आहे. तर हीच देवी आतमध्ये आहे, ज्यांची लाईव्ह पेंटिंग एका आर्टिस्टने काढलेली आहे, जी त्यांनी इथे समोरच लावली आहे, जी खूपच अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसत आहे. आणि इथलं डेकोरेशन जसं मी म्हणाली खूपच छान, एखाद्या आपण महलात जसं आलो आहोत तसं फील होत आहे इथे आल्यानंतर छान. आणि या देवीला पन्नास वर्ष झालेले आहेत. खूपच सुंदर आणि मस्त इथे वाटत आहे. आम्ही छान असं इथे दर्शन घेतलं आणि जसं मी तुम्हाला म्हणाली की तारक मेहतामधले जे अब्दुल सर आहेत ते इथे आलेले आहेत, तर ते तुम्हाला आता इथे पाहायला मिळतील. अगदी प्रत्यक्षात आम्हालासुद्धा त्यांना पाहता आलं आणि खूपच छान वाटलं. आणि सुंदर देवी इथे आहे. देवीचा मुखवटा खूपच छान सुरेख आहे आणि अगदी हसमुख आहे. म्हणजे दर्शन घेऊन खूप प्रसन्न आणि छान वाटलं. सो तुम्हीसुद्धा इथे नक्की येऊ शकता आणि बाय ट्रेन तुम्ही इथे येऊन अगदी वॉकेबल डिस्टन्सवरती या Devi cha darshan घेऊ शकता आणि तुमच्या फॅमिलीसोबतसुद्धा तुम्ही आलात तरी काही हरकत नाही आहे, कारण ट्रेनने इथे येणं अगदी कन्व्हिनियंट आहे. सो ब्लॉग कसा वाटला हे नक्की.